आमच्या महाविकास आघाडीच्या किती बैठका झाल्या या
हा बोला प्रशांतजी.
हा नाही, मला या ठिकाणी नवनाथजींना काय कुठली यादी देण्याची गरज नाही, कुठली लिस्ट पाठवण्याची गरज नाही, पण महाविकास आघाडी म्हणून आमच्या अनेक बैठका विधानसभेच्या पराभवानंतर झाल्या. जाहीरपणाने आमचे पक्षाचे नेते, उद्धवजींच्या पक्षाचे नेते, congress पक्षाचे नेते एकमेकांना भेटत असतात, पवार साहेबांचं मार्गदर्शन पण घ्यायला येत असतात. आम्ही महाविकास आघाडी म्हणून नक्की लढू, त्याची सुरुवात आम्ही पुण्यापासून करतोय. आमच्या 3 बैठका सुद्धा या ठिकाणी संपन्न झाल्यात. त्या प्रकारचे अधिकार सन्माननीय पवार साहेबांनी, सन्माननीय सुप्रियाताईंनी आणि आमच्या प्रांताध्यक्षांनी मला दिलेले, त्याच्यामुळं काळजी करण्याचं कारण नाही. तुम्ही तुमच्यातले सुंदर सुंदी आम्ही बघतोय. या ठिकाणी पुण्यातले नका राष्ट्रवादीला अडचणीत आणण्याकरता प्रभाग रचना कशी केली ते आम्ही पाहिलंय.
तुम्ही पुण्यामध्ये उबाठा गटाला सोबत घेणार आहेत का?
त्याच्यामुळं हे डावपेच आमच्यामध्ये नाही आहेत.
तुम्ही पुण्यामध्ये उबाठा गटाला साथ देणार आहेत का?
आमच्या ठिकऱ्या उडाल्यात का आम्ही किती मजबूत झालोय ते येणाऱ्या काळात तुम्हाला नक्की दिसेल.
उबाठा गटाला काही जागा देणार आहेत का? पुण्यामध्ये फक्त शरद पवार गट लढेल, राष्ट्रवादी आणि उबाठा गटाला तुम्ही अजिबात किंमत देणार नाही.
100% उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आम्ही एकटं सोडणार नाही.
congress ला पुण्यामध्ये तुम्ही साथ देणार आहेत का? आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, प्रशांतजी हे बंद करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ह्या पक्ष आमच्या बरोबर नक्की राहील.
महाराष्ट्राला माहित आहे की कशा पद्धतीनं mumbai मध्ये Uddhav Thackeray तुम्हाला विचारत नाहीत, mumbai मध्ये Uddhav Thackeray congress ला विचारत नाहीत. आता mumbai मध्ये तुमच्या दोघांचीही साथ सोडून Uddhav Thackeray Raj ठाकरेंच्या हातात हात द्यायला तयार आहेत.
असं आहे की congress असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल.
त्यामुळं महाविकास आघाडीचं कसं ठिकऱ्या उडलेल्या आहेत हे महाराष्ट्रातली जनता बघते.
बरं नवनाथजी, पण याच मुद्द्यावरती तुम्ही mumbai त शिंदेना किती स्थान देणार आहात?
आम्ही निश्चितपणे mumbai मध्ये एकनाथ शिंदेना सोबत घेऊ, इव्हन ajit दादांना देखील mumbai मध्ये आम्ही सोबत घेऊ. एकमेकांचं जागा वाटप अतिशय योग्य होईल, त्याची चिंता करू नका. आमचे तिन्ही नेते, देवाभाऊ असतील, ajit dada असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील, हे तिन्ही नेते एकत्र बसून समन्वयानं thane असेल, mumbai असेल, pune असेल, तिन्ही ठिकाणी आम्ही mahayuti म्हणूनच लढू. आणि ज्या पद्धतीनं विधानसभेला जनतेनं महायुतीला आशीर्वाद दिले आणि महाविकास आघाडीच्या ठिकऱ्या उडाल्या, त्याच पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील जनता जनार्दन देवाभाऊंच्या नेतृत्वातील महायुतीला साथ देतील.
बरं नवनाथजी, यानंतर पुन्हा एकदा मी रुपालीताईंकडे जाते. एक नवीन विषय आणखीन आहे ओबीसी आरक्षणाचा. ज्या पद्धतीने chhagan bhujbalांनी ओबीसी आरक्षणाचा झेंडा आपल्या खांद्यावरती घेतलाय, ते भविष्यामध्ये कुठेतरी अजितदादांना महागात पडू शकतं, आव्हानात्मक होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं का?
नाही, एक लक्षात घ्या, म्हणजे मला कळतच नाहीये की का तुम्ही की chhagan bhujbal साहेबांनी ओबीसीचं नेतृत्व ते काय आज करत नाहीयेत, ते ओबीसीचे ज्येष्ठ नेते आहेत. आणि अजितदादांनी शिबिरातनं त्यांची काही त्यांना भुजबळ साहेबांना बोलले किंवा काय, असा कोणताही विषय नाही.
नाही, कारण भर मंचावरनं दादांनी असं म्हणलंय की ज्यांना वेगळी कामं करायची आहेत अशा पद्धतीचा उल्लेख त्यांनी
ते chhagan bhujbal साहेबांसाठी नव्हतं, ते पालकमंत्री जे जे फक्त झेंडावंदनला किंवा ज्यांच्यावर जी जबाबदारी दिली आहे त्यांनी थेट पालकमंत्री म्हणून तिथल्या लोकांशी कनेक्ट होणं.
नाही, पालकमंत्र्यांना तंबी दिलीच, पण त्या वाक्यानंतर लगेच chhagan bhujbalांचा उल्लेखही आलेला होता.
नाही, एक लक्षात घ्या, त्यांनी chhagan bhujbal साहेबांना कोणतेही का म्हणजे का त्यांचे कान ओढले किंवा असे केले असा काहीही प्रकार नाहीये. मुळामध्ये ओबीसी किंवा जे आरक्षण आहे हे संविधानाप्रमाणे त्या त्या समाजातील त्या त्या लोकांना जरी मागण्या कुणाच्याही आल्या तरी ते आरक्षण संविधान आणि कायद्याप्रमाणेच प्रत्येकाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये फक्त एवढंच आहे की महायुतीचं का तुम्ही कौतुक करू शकता की हा जो संवेदनशील विषय आहे हा अत्यंत चांगल्या पद्धतीने महायुतीने हाताळलेला आहे. कारण का विरोधकांकडनं सातत्याने आरक्षणाच्या नावाखाली ज्या ज्या प्रत्येक
बर बरं रुपालीताई, हाच प्रश्न नवनाथ बन यांना पण विचारायचा आहे की अशा पद्धतीने एका मंत्र्यांनी वेगळ्या झेंडा आपल्या खांद्यावरती घेणं हे mahayuti सरकारच्या दृष्टीने पण आव्हानात्मक ठरेल का भविष्यामध्ये, आपल्याला असं वाटत नाही का?
अजिबात नाही. mahayuti म्हणून किंवा chhagan bhujbal मंत्री म्हणून हे सरकारमध्येच आहेत आणि ते एकमेकांच्या समन्वयाने काम करतात. मराठा समाज असेल, ओबीसी बांधव असेल, या सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आणि देवाभाऊंनी सातत्यानं केलंय. आता देखील मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न असेल तो देखील आम्ही सोडवला आहे. ओबीसीला थोडासा गैरसमज त्याबद्दल आहे, तो दूर करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. त्यामुळं सर्व समाजाला 18 पगड जाती, 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, बहुजन समाजाला सर्वांना एकत्र घेऊन जाण्याचं काम महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंनी, अजितदादा शिंदेनी आणि अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी सातत्यानं केलंय. त्यामुळं कुठेही गडबड नाही, सगळं काही चांगलं आहे. फक्त काही लोकांना जाणीवपूर्वक याच्यामध्ये फूट टाकण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु ही फूट यशस्वी होणार नाही. महाराष्ट्रातली जनता अतिशय सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे की महाराष्ट्राचा विकास ही त्रिमूर्ती करू शकतात. त्यामुळे या त्रिमूर्तीला भक्कम आशीर्वाद देण्याचं काम महाराष्ट्रातील जनतेने केलंय.
बर बर नक्कीच नक्कीच नवनाथजी, मला असं वाटतंय की आता इथून पुढे अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप, अशा शंका कुशंका प्रचंड पाहायला मिळणार आहेत, कारण आता आपण निवडणुकांच्या दिशेने चाललेलो आहोत, पण त्यामध्ये खालची भाषा, खालच्या पातळीवरची भाषा आणि घसरलेली संस्कृती पाहायला मिळणार नाही अशी आपण आशा करूया.
याही पुढे अशा पद्धतीचे आशीर्वाद मिळतील.
आणि आज तुम्ही म्हणालेला आहात त्याप्रमाणे आचारसंहिता इथून पुढे लागू होते का हे सुद्धा आम्ही पाहण्यासाठी अतिशय उत्सुक असू. धन्यवाद आज आपण आलात आणि त्याचबरोबर आम्हाला वेळ देऊन आपली मतं मांडलीत त्याबद्दल. आणि याबरोबर Zero Hour मध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर तुमचा कौल बघणार आहोत.